तर
मग अर्धा अर्धा किचन करू आपण. बिना टॉलीचं तू वापरत जा, टालीचं मैसून वापरत जा.
तसं नसतं जमत आई, आपण एकत्र आहे ना तर आपल्याला सगळं सोबतच करावं लागतं.
नाही मग एकत्र आहे ना आपण, हे मान्य करतो आपण, मग अर्धे अर्धे द्यायला पाहिजे ना.
अर्धा मग असं नाही जसं जमत अर्धे अर्धे. मग आता देत नाही तर मग आता काय करावं आता?
मग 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 काऊन तो प्रश्न मला विचारतो?
बाबा त्याला बोलावं लागेल ना, तुमचं मायबाप आहे, तुमचं सांगायचं काम आहे त्याला, दी बाबा.
आणि
अगं तर किती दिवस त्याला पदराआड धरणार आहे तुम्ही?
पदराआड जोपर्यंत झालं माझ्याकडून तोपर्यंत धरणार आहे, मग बाकीचं मग रोहिणी धरणार आहे पदराआड.
नाही बाबा, मला ह्या गोष्टीच पटत नाही तुमच्या.
नाही पटवून घ्यावंच लागेल.
काय बोलू तुम्हाला आता याच्या उपर काय बोलू मी, सांगा बरं.
काय बोलू?
आजीबाई कुठे गेली? इकडे ह्या शेंगा निसत आहेत,
आजी ना आबा येणार.
निसा लागले म्हणजे सो लागले. आज नाही का आमची आत्या आणि मामा येणार आहेत बघा. म्हणजे तुम्हाला बोललो होतं ते सोमवारी येणार आहेत, ते आज येणार आहे दादाला बघण्यासाठी.
सोमवारच आहे आज.
हां, ते दादाची बहीण आणि भाऊजी सक्के.
रोहिणी
अजूनही लोकांना प्रश्न पडतो की नमस्कार, गुड मॉर्निंग. ॲक्युरेट 12 वाजले, एक काटाही पुढे नाही आणि तू गुड मॉर्निंग म्हणतोय का रे वेड्या? बघणं चालू आहे, ॲनालिसिस करणं चालू आहे, काय चालू आहे घरामध्ये. म्हणजे घरातल्या सगळ्या खबरी आपल्याला घ्याव्या लागतात आणि दिवसाला दिवसा ते आपल्याला लोकांना सांगावं पण लागतात.
जाणीव घ्यावं लागते घरची.
हां, तर त्यामुळे ह्या सगळ्या खबरी घेते, इकडे तिकडे बघते अशी काय चालू आहे पूर्ण घरात आणि आपल्याला कोणत्या दिशेने जायचंय ते देखील ठरवते. हे बाळा,
एकच दिशा आम्हाला.
तर एकंदरीत इकडे विषय काय तुम्हाला सांगतो मी. हे बघा, नुसतं चिमटे घेते इकडे बघा, बारीक बारीक चिमटे घेते. काय करायचं सांगा बरं. किट्टू बा, अय काय आहे? आणि आमच्या वजनामुळे आम्हाला या पायऱ्या चढता येत नाही सध्या. सध्या घरामध्ये म्हटलं तर माझं आणि रितूचंच वजन वाढलेलं आहे, बाकी सगळेजण नॉर्मलच आहेत.
प्रयत्न करतो तो.
आहे की नाही बाळा, आहे की नाही? तर वजनाचा जो आहे ना बॅक पॉईंट असतो, जसं की पायऱ्या चढता येत नाही, मलाही काही कामं करता येत नाही थोडेफार <laughs> वजनामुळं. आणि आता वजन पण कमी करायचं आहे, पण हिचं नाही, माझं करायचं
इथं वाढवायचं.
आहे की नाही पिल्लू? हे तर हसून दाखवतो सगळ्यांना.
खिट्या
काय खाऊ राहिली तू? काय
काय खायली का तू?
चिप्स आहे तुम्ही.
चल तर खाली.
जाय, जाय, जाय. आज आमच्याकडे कोणीतरी येणार.
हा, तर एक सेकंड हा, मी बॅक कॅमेरा ऑन करतो. इकडे ह्या शेंगा निसत आहेत,
आजी ना.
निसा लागली म्हणजे सो लागली. आज नाही का आमची आत्या आणि मामा येणार आहेत बघा. म्हणजे तुम्हाला बोललो होतं ते सोमवारी येणार आहे, ते आज येणार आहे दादाला बघण्यासाठी.
सोमवारच आहे आज.
हां, ते दादाची बहीण आणि भाऊजी सख्खे.
रोहिणी.
अजूनही लोकांना प्रश्न पडतो की ते सख्खे आहेत का? ते सख्खेच आहेत बाबा, काय सांगा तुम्हाला. त्या आताचा चेहरा थोडं थोडं आजीसारखं दिसत नाही का बरं कोमल?
हो.
मग अजूनही लोक कशी विचार करतात.
ते जास्त दिसत नाही ना, म्हणत नाही ना आजी त्यांच्याविषयी जास्त म्हणत नाही ना, बोलत नाही ना.
जास्त येत नाही ना रे, व्हिडिओ मध्ये येत नाहीत ना.
आजीला काळजीच नाही मोठ्या पोरीची,
फक्त भागवायची आहे.
पण टेन्शन नाही ना मग आजी.
फक्त भागाबाईची आणि पोराची काळजी आहे.
आता चौघ ते तर माहिती ना सगळ्यांना.
आणि ती परी पाय, ते शेंगा पाय त्यातले काही काही खराब येतात.
परी नको पिलो, त्यात काय खराब आहे.
कोमल, खराब दाणे काढ त्यातले. हा, तर इकडे शेंगा सोललं चालू आहे. हे आहेत तुरीच्या शेंगा, याची आम्ही चटणी करणार आहे. आणि आजचा आईचा रेसिपीचा व्हिडिओ जो असणार आहे तो चटणीचाच असणार आहे. तर ह्या दोघी जणी मिळून निसत आहेत आणि मस्तपैकी भाजी करणार आहेत.
परी परी खराब आहे परी.
आणि आज जे आहे ना, परीला काहीतरी त्रास होतोय थोडा, म्हणून ती परी आज खूपच शांत दिसते. म्हणजे सकाळपासून, हा
आज खेळायली पण नाही,
काय झालं काय तिला?
सकाळपासून परेशान दिसते बिचारी. मला काही समजत नाही काय झाले तिला. परी तुला काय
सांगत पण
सर्दी खोकला झाला म्हणते, पण सर्दी खोकला झाला पण खेळते ना ती.
झालं सांगतो सही.
म्हणजे का नाक बंद झालं म्हणते,
हा ना, हो का ग?
त्यांनी वास नाही येत मला कशाचा.
मग दवाखान्यात चलती का? हा पाहिजे.
काही खायना पण काहीच खायना ती.
बोलत पण नाही.
हा ना, ती बोलायला पण नाही, म्हणजे एवढं तिला काय होईल काय.
नाही तर व्हिडिओ मध्ये सगळ्यात जास्त दिसत.
उड्या तर मारतीस ना ती, बडबड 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 चालूच राहते ना तिची.
उड्या नाही मारू राहिली. तेच ना मग.
तर आज एकंदरीत ती परी खूप शांत आहे. पोरी पण यायला का काही?
नाही
का
पोरी आता तर गेल्या.
बोलायचं असतं, डबल केले असतं आजी आजोबासोबत वापस. पिऊ झोपलेली बाबा, तू तिकडे बसलेली बाप्पा सोबत, मम्मी सोबत.
काय झोप आली?
कोमला, तू दररोज ड्रेसच घालतीये का?
हम्म?
दररोज ड्रेसच घालणार आहेस का तू?
हम्म. कधी मध्ये साडी, कधी मध्ये ड्रेस.
कधी मध्ये साडी आणि कधी मध्ये ड्रेस. बरं आहे. तुमच्याकडे हे दाणे खातात का मला सांगा बरं, जे तुरीचे दाणे. परी काय झालं?
घे चल.
चल इकडे माझ्याकडे,
शेंगदाणे
उठ माझ्याकडे चल,
काय
जा. खाऊ ना बाळा, ते गंदे.
माझ्याकडे ना, इकडे माझ्याकडे ना.
जा
ते सोडून दे, ते सोडून दे, खायचे नाही ते.
लई शांत.
थोडं टाक शेंगदाणा कुठून बघ.
इकडे चल. तुला काय झालं मला सांग बरं बाळा.
काय आलं का ना सांग.
तोंडाने बोल, इकडे बघ, इकडे बघ, काय झालं तुला? मला करमतच नाही परी बिचारी आजारी पडल्यासारखी झाली आहे. काय रे बाळ, काय झालं तुला?
काय होते सांग ना पप्पाला.
काहीच सांगत नाहीये ती. काय झालं? हा
तू खेळभांडे आणायचे का अजून? परत ड्रेस आणायचा का? मग गुडघे आहे ना तू? खेळभांडे.
चल मग आपण बाजारात जाऊ.
खेळ भांडे आणायचे का? बरं, आपण जाऊ बाजारामध्ये घेऊन.
बोल ना मग, बोल ना मग, पप्पाला बोला, मला बोला, खेळा, उड्या मारा. चलते का माझ्यासोबत? पिल्ले तुला वरण भात आवडते ना बाळा? मग केलं केलं.
तुला वरण भात केलाच नाही तुम्ही कोमल, मग देऊन दिल जेवायला.
मोबाईल पाहिजे तिला.
इकडे ये तू, इकडे एक मिनिट. <laughs>
मोबाईलसाठी तर तू आहे ना घरी आज. तुला मोबाईल द्यायचा का पिल्लू? ये मी देते, ये बस इथं,
मोबाईल बघता बघता जेवण पाहिजे बाबा, काय करावं लेकरांचं.
ये बाळा.
लेकरांचं काय माहिती का, नाही काही काही ना काही चालूच राहतं. हे असं थोडंफार दुखणं. आता त्या पोरीला थोडी सर्दी आणि खोकला झालेला आहे, त्यातल्या त्यात तिचं थोडं काही उदास झाली असेल. कसं असते माणसाला दररोज फ्रेशच राहीन असं नसतं, थोडंफार उदास पण होत असतं माणूस. आपल्याला देखील, मोठ्या माणसाला देखील होतं, त्याच पद्धतीने तिला झालेला असणार आहे आणि त्यामुळे ती जरा उदास असणार आहे अशी अपेक्षा करतो. आता बघतो काय करता येईल काय नाही, काय करता येईल काय नाही, कारण की <clears throat> Bhimseni कापूर आणायचंच राहिलं का आई.
तिला मोबाईल पाहिजे. आणि
कवा आणू आता सांग बरं?
कुठं भेटते?
बघा लागा एखाद्या दुकानात भेटून जाईल नाही का भीमसेनी कापूर.
आणि
इथे एकदा लावा हॉलमध्ये, तिकडे एक लावा, प्रसन्न राहतं.
ते कापराचं हे पण भेटतं ना लाईटीवरच, ते नाही का लावून द्यायचं, त्याच्यात कापूर ठेवायचं त्याच्यावर.
लाईटीवरचं धुवा येतो तेच ना, ते पण बघतोय मी. आणि ऑनलाईन काही वस्तू मागवायचा प्रयत्न चालू आहे, बघू आता. माझ्या ही जी नागपुडी आहे ना, इथे एक फोड आलेला आतमधून. मी 2 दिवसापासून परेशान आहे. म्हणजे आता माळीन आतमध्ये कशी येईल नाकात,
मग माहिती का ते माळी नसते येते नाकात आतमध्येच येते ते.
तर ते आता काय झालं, नसीवर असतो तो, आणि त्याला ते त्रास व्हायला लागला आहे आता.
दुखत असं नाक <laughs>
तर काय सांगू तुम्हाला, आता मी चेहऱ्याला हातसुद्धा लावत नाही असं 4 वेळा, ते त्याच्यामुळेच लावत नाही आहे.
धक्का लागतो.
अरे असं असं जीव निघून जाते, असं हात लागला की
धक्का लागला की आलो. हां, त्यामुळे त्या
नाक महत्वाचं आहे ना लई,
इतकं नाक
पिऊला आणि रितूला मी इथं जास्त वेळ मांडीवर बसवत नाही आहे.
नाक
त्या डायरेक्ट अशा पकडत्या ना, अशा वडत्या दोघी दोघी, तर त्यामुळे जरा विषय चालू आहे.
नाक बी शिकडता येत नाही.
हां
ते सर्दी नाही म्हणून.
हो, आज रितू आणि पिहू या दोघींचं अकाउंट ओपन करायचं आहे सुकन्या समृद्धी योजनेमध्ये. त्या दोघीजणी आत्ताशी त्या योजनेसाठी पात्र झाल्यात, म्हणजे त्यांचं आधार कार्ड आत्ताशी आलं आहे.
आधार कार्ड आलंय ना आता, अंगणवाडीत द्यावं लागलं ते झेरॉक्स.
कालच आधार कार्ड काढून आणले. हो, तर तुम्ही 2 वाजेच्या आत जावं लागेल कोमल, त्याशिवाय कसं जमन? 2 वाजता बंद होऊन जातं सगळं.
चला ना मग जेवून घ्या ना मग, आम्ही जेवतो मग.
वाडा मग ही रेसिपी दुपारून करता येते.
चल.
पहिले कामं बघा आपले काय तर.
हा.
चल घे तिला.
एवढी झोपली.
हा, ती पण लागेल ना सोबत. का तिची गरज नाही मला वाटते.
फोटोच लागेल तिचा. फोटो आहे का एखादा त्याच्यावर फोटो काढता येईल पासपोर्ट? तुमच्याकडे आहे ना वाढदिवसाचा तिथं?
अरे तसं नाही, फोटोचं पासपोर्टच काढावं लागेल ना.
ते माझे कसे काढले तुम्ही काल का परवा? कसं म्हणा.
तर त्यांचे फोटो काढावं लागणार आहे आणि त्यांना घेऊन जावं लागेल अकाउंट ओपन करण्यासाठी. सुकन्या समृद्धी योजना,
जा वाढ त्याला, जा हे राहू दे, आपण दुपारी करू. चला.
सुकन्या समृद्धी योजना आपल्यापैकी बरेचसे सबस्क्रायबर लोक आहेत ज्यांना त्यांच्या मुलीचं नाव खातं ओपन केलं असेल पोस्टात वगैरे, त्याचा रिटर्न चांगला असतो. आणि एकदा तुम्ही त्यात पैसे टाकले तर ते 18 वर्ष किंवा 21 वर्षापर्यंत निघत नाहीत. मुलीच्या शिक्षणासाठीच निघतात आणि लग्नासाठी निघतात. तर त्या पद्धतीनं थोडे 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 पैसे या पोरींच्या नावावर टाकणं चालू आहे. परीचं आपण तुम्हाला माहिती आहे दुसऱ्या पहिल्या बड्डेच्या वेळेस ना, पहिल्या बड्डेला चालू केलं, परी आता 3 वर्ष झालेली आहे. आपण 3 वर्षापासून कंटिन्यू एका वर्षाचे पैसे टाकतोय. तर 200 रुपये महिना किंवा 100 रुपये महिना पण तुम्ही त्यामध्ये जमा करू शकता. म्हणजे अशी काही मोठी अमाऊंट नाही लागत, तुमच्याकडून होईल तेवढं तुम्हाला ते जमा करायला लागतात आणि त्याचा रिटर्न चांगला मिळतो. त्यामुळे सुकन्या समृद्धी योजना आपण प्रिफेअर करतो जास्त. काहीतरी पाहिजे ना, त्यामुळं हा विषय. आणि हे बघा कशी बसली बघा परी, काय होतंय तिला काहीच समजत नाही, अशीच बसतीये. भूक लागली की बाळा तुला? जा कोमल, जा कोमल त्या घरात घेऊन जा पहिले, जा उठ बरं, जा पहिले पोटभर जेवण करू घालते, त्यानंतर नीट राहीन जरा.
तिला काय मोबाईल पाहिजे आणि भात पाहिजे जेवायला. दे दे तिकडे वय पप्पाला आण. चल दे मोबाईल तिला. चल.
आज येडच चाललं नाही 12 वाजले तरी. आणि इकडे मला दे दे, तुला खायचंय का? दे. तर हे एकंदरीत असा थोडा प्रॉब्लेम चालू आहे, पण ठीक आहे, करतो आता ॲडजस्ट काहीतरी. आता जेवण वगैरे करून या पोरींना घेऊन जातो यांचं अकाउंट ओपन करण्यासाठी आणि मग मी तुम्हाला भेटतो. ठीक आहे. विचारत असाल की हा एवढ्या वेळ का सांगतोय, हे बघा, हे दिसतंय का तुम्हाला आधार कार्ड, हे स्वामिनीचं आहे बघा, मी नंबर हाईड केलेला आहे, स्वामिनी ram sawale. आणि हे शांभवी ओम सावळे. ठीक आहे, यांचा सांगतो तुम्हाला मी की बाबा ठीक आहे, आजचा व्हिडिओ जर की त्याविषयी जात असेल तर जाऊ द्या. सुकन्या समृद्धी योजनेविषयी मला म्हणजे मी टेक्निकल व्हिडिओज पण बनवतो, त्यावर पण बरेचसे कमेंट्स येतात, त्याविषयी सांगत जा मला. तर सुकन्या समृद्धी योजना जी आहे ते मुलींसाठी असती. मुलीच्या लग्नाला तुम्हाला पैसे मिळत असतात, जर की तुम्ही 200 रुपये महिन्याला, 2000 रुपये महिन्याला जे काय असेल ते भरत गेला तर तुम्हाला ते मिळत असतात. आणि ही आयडिया जी आहे ना, हे कोमलनं दिली होती मला लास्ट टाईम की आपण सुकन्या समृद्धी योजनेमध्ये नाव टाकू म्हणून. खरं तर आम्ही बँकेमधून टाकणार होतो, पण विषय काय झाला, पोस्टामध्ये सेफ राहील असं तिचं म्हणणं होतं.
हा.
हां, आणि आता एवढं सगळ्या तिची भांडे घासून चालू होतं, त्यामुळे म्हटलं चल भांडे घासून घे पटकन जायचं. एक तर इथंच वाजलाय.
हो.
उठल्या का बाई आपल्या?
नाही ना उठले.
उठवा मग त्यांना आता.
उठून द्या.
उठण नाही, काढा बाहेर फोटो काढून आपल्या तिकडे जायचं डबल.
याची पुढं.
आता स्वामिनीचं काय आहे, तिच्या पप्पाला आणि तिच्या मम्मीला जेव्हा वेळ असेल तेव्हा येईन, कारण तिच्या बायोमॅट्रिक पण करावं लागतं. आम्ही आता जाऊन शांभवीचं करून घेतोय, दोघं नवरा बायको.
हो.
त्यांना चला म्हटलं सोबत, पण ते काही येत नाही आहे. तुम्हाला तर माहिती आहे, ते दोघं जणं त्यांच्या मनानं जातात, त्यांना जेव्हा वेळ भेटेल तेव्हा, नाही का. आणि मी काही जगावेगळा माणूस नाही, माझं ऐकतील ते की मी म्हटलं चला चलतील. आम्ही तर त्यांना चलाच म्हटलं, पण ते नाही येत आहे, तर त्याला मी काही करू शकत नाही आहे. आता राहिला प्रश्न याचा, तुम्हाला वेटचं बोललो ना मी, तर मी जिम जॉईन करतोय आणि कोमल पण करते. हो, तर आम्ही आता सकाळी आता थोडा ट्राय करूया 7 वाजता परीला पिऊला खाली सोडून 1 घंटा देऊ. कोमल काय आहे, काय वाटतंय?
चालेल.
1 तास जिममध्ये देणं कंपल्सरी गरजेचं आहे, कारण की आता माझं वजन जे आहे ना ते खूप वाढत चाललेलं आहे. आणि वजन किती आहे हे सध्या मी सांगणार नाही. हे जर की तुम्हाला सांगितलं तर तुम्ही म्हणा तू काय झोपला होता का एवढ्या दिवस एवढं वजन वाढेपर्यंत. एक तर काय की माझी हाईट जास्त असल्यामुळे मला वजनाचा काही विषय नाही आहे.
वजन दिसत नाही ते.
हो, पण ती ढेरी वगैरे आता जास्त वाढती आहे बघा, दिसली का? तर मलाच जरा ऑकवर्ड वाटतंय माझं वजन वाढल्यामुळं, त्यामुळे आता कमी करायचं आहे. पण माझ्या घरची माझी आई आणि माझी आजी जी आहे का माझं वजन कमी करू देत नाहीये. कुठे गेली आई? बोलव तिला इकडे एक मिनिट.
बाहेर आहे आई. इकडे.
बघ पिऊ उठली का तर. ए चालायचं का तुम्हाला कधी मग?
फोन लावते.
हां हां, तर उठली का? आण तिला इकडं,
हा हा, पाच
आण ना तिला इकडं.
आणते आता खाली.
हां, तर ती <laughs> उठलेली आहे आणि बघू आता काय होतंय तर तिथं जाऊन. कदाचित आज म्हणजे डॉक्टर्स <laughs> आज त्यांना जर की तुम्हाला माहिती पोस्टाचे काम कसे चालत असते एकदम वेगळ्याच प्रकारे दमादमाने दमादमाने, पण ते बघू आता काय होतंय. आणि कालही मला बऱ्याचशा लेडीजनं व्हिडिओज पाठवले इंस्टाग्रामवर की आम्ही पण तुमचे व्हिडिओज टीव्हीवर बघतो, त्यासाठी thank you so much. Hi पिऊचे photo काढायचे आहेत, फोटो.
लय कटाळा आला, कटाळा आला.
चल माझ्याकडे, चल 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 चल, आली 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 रे बो. हा चल, सगळ्यांना हाय कर एकदा, सगळ्यांना हाय करा. चला तिकडे बघ, नमस्कार, चमत्कार. फोटो काढायचे, फोटो आपल्याला. हा, झोपेतून उठल्यावर लेकरं रडतात, का रडतात मला अजूनही नाही कळालेलं. झोपेतून उठल्यावर लेकरं का रडतात?
भूक लागत असेल.
हाय हाय, नमस्कार. आज माझे अकाउंट ओपन होणार आहे बँकेत, अकाउंट ओपन होणार आहे. आणि हो, हिनं काल आधार कार्ड आलं ना, तर आता ही भारताची नागरिक झाली ती. खूप मोठी गोष्ट आहे ती, नाही बेटा?
हो.
चलायची सोबत उचलायला शुशू करीन माझ्या अंगावर.
चला.
लवकर आवर. किती मिनिटात आवरशील?
किती?
1 वाजले, 2 वाजता अकाउंट बंद होतं, 1:15 पर्यंत आवर.
हो, चला चल.
1:15 पर्यंत आवरलं म्हणजे बाकी सगळे कामं सुरळीत होऊन जातात.
आजचा व्हिडिओ कदाचित तुम्हाला बोर वाटत असेल, कारण की आज पिहू जी आहे, परी जी आहे, परी नाराज होती आणि परीला खूप त्रास होऊ लागला होता. आजीबाई पण आजच्या व्हिडिओमध्ये नाही आहे आणि आज पाहुणे येणार आहे घरी, त्यांचं देखील बघायचं आहे. पाहुणे आल्यावर तो व्हिडिओ घेईलच मी. आणि राहिला प्रश्न, तर चला मी काय करतो, तुम्हाला एक परत 5 ते 10 मिनिटांनंतर परत भेटतो, ठीक आहे?
गर्दा नसला ना फोन कर, मग आम्ही येतो रिक्षा.
का राम बोल सांग ना.
रामभाऊ सांगितलं, रामभाऊ गेला बाहेर.
असं थोडीच असतं, त्याला पोरीची काळजी झाली नाही का त्याच्या?
नंतर करू म्हणे, नंतर करू म्हणे.
हा, नंतर नंतर म्हणून किती दिवस थांबवायचं?
ते आधार कार्ड तू याच्यानं निघलं भाऊ,
अगं बाबा सगळ्या गोष्टी तुझ्या खऱ्या आहे, पण आता कामं तर धंदे तर करावं लागेल नाही सगळे.
ते नाही करत.
असं कसं तुम्ही नाही करत म्हणून चालता बरं?
ते एवढ्या बार आपल्याला साथ द्यावं लागेल भैया, मग चालू झालं झालं.
काय बोलू त्याच्या उपर मी सांगा बरं तुम्हाला.
काहीच बोलू नको,
परत मी कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, मी एकदम आता वेगळ्या विचाराचा माणूस आहे. आता यांना मी काय सांगू तुम्ही सांगा बरं.
काय सांगू नको, वेगळा विषय करू नको.
तुम्ही काय ऐकत नाही माझी कामं?
ऐकावं लागते कधी कधी, करावं लागते भैया, त्याचं डोकं खूप काम करत नाही.
अगं तर किती दिवस त्याला पदराआड धरणार आहे तुम्ही?
पदराआड जोपर्यंत झालं मग ऐकून तोपर्यंत धरणार आहे, मग बाकीचं मग रोहिणी धरणार आहे पदराआड.
नाही बा, मला ह्या गोष्टीच पटत नाही तुमच्या.
नाही पटवून घ्यावंच लागेल.
काय बोलू तुम्हाला आता याच्या उपर, काय बोलू मी सांगा बरं.
काहीच बोलू नको.
आजीबाई कुठे गेली?
गेली जेवायला मंदिर,
आज भंडारा आहे काय? कसं काय
काल एकादशी नाही झाली.
द्वादशीला जेवण असते का? ते किचन ट्रॉलीचं काय करायचं आहे?
करा ना
रामभाऊ पैसे देत नाहीये.
रामभाऊ, तुम्ही नाही सांगत, तू सॉल्व करा.
तूच सॉल्व करा म्हणते, नुसतं मोठ्या पोरावर टाकतात.
म्हणजे तू म्हण ना त्याला, तू म्हण ना त्याला
मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, अगं मी म्हटलं तर म्हणे मी 1 रुपया देत नाही म्हणे.
म्हणे का, राहू दे करू नको.
मग मग आता कसं करू सांग बरं, त्याची बायको वापरत नाही का?
रोहिणी इकडे किचन ट्रॉली करायची, 15,000 तुम्ही द्या आणि 15,000 ते देईन ना.
मी म्हणलं होतं त्यांना.
ते म्हणते 1 रुपया देत नाही. मग राहू, तुम्ही वापरत नाही का किचन?
पण माझं काय आलं ते ते तू
तू तर नाही ना, तू सांगताना कसं आहे तुमच्या दोघांचं चर्चा होत असते.
मग मला का मग मी काय करू दादा, मला
अगं तुझं ऐकतो बाबा तो,
तो नवरा आहे
बोलते.
तुझं ऐकतो तो.
नवरा,
ऐकत आता कुठं ऐकायला लागले, आता कुठं ऐकायला लागले.
बघ आता काय बोल.
तुला म्हणता येत नाही का?
मी त्यांना तर दिवाळी झाली दोन दोन दिवसापासून म्हणलं, अरे आपली किचन ट्रॉली करायची तर मग दादा 15,000 रुपये द्या, आपल्या किचन ट्रॉली करायची 15,000 रुपये द्या. दोनदा म्हणले ते ऐका नाही, काय करू आता पेमेंट झाले म्हणते मग.
बर बघू काय होतंय तर.
मग अर्धा अर्धा किचन करू आपण. बिना ट्रॉलीचं तू वापरत जा, ट्रॉलीचं मैसून वापरत जा.
तसं नसतं जमत आई, आपण एकत्र आहे ना तर आपल्याला सगळं सोबतच करावं लागतं.
नाही मग एकत्र आहे ना आपण, हे मान्य करतो आपण, मग अर्धे अर्धे द्यायला पाहिजे ना.
अर्धा मग असं असं नाही जसं जमत अर्धे अर्धे. मग आता देत नाही तर मग आता काय करावं आता?
मग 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 काऊन तो प्रश्न मला विचारतो?
बाबा त्याला बोलावं लागेल ना, तुमचं मायबाप आहे, तुमचं सांगायचं काम आहे त्याला, दी बाबा.
आम्ही सांगितलं
माझ्याच्यानं जेवढं ऐकत नाही तेवढं जण तुमच्या ऐकतो तो.
काही नाही ऐकत ते, जेवढं तू ऐकते तेवढं आमचं ऐकत नाही, माहिती का?
मग काय कुठं डोकं डोकं लावा माणसाने, कुठं कुठं लावा असं सांगा मित्रांनो.
जाऊ दे, माझ्या अकाउंटला 30,000 रुपये आहे म्हणतो ना.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म? आणि मी 20 दिले. 50,000.
असंच करत गेले तर तो मग परत पुढच्या याला
50,000ची करा आम्हाला, म्हातार म्हातारीला काही नाही पाहिजे.
काय करा आता, किचन रिनोव्हेट करायचं आहे आणि तिथं एक चिमणी पण लावायची आता.
करून टाका.
चिमणी लावायची ना?
हा, चिमणी बी लावायची, गरम पाण्याचं बी करायचं.
बघतो आता काय होतंय मित्रांनो, बराचसा खर्च करायचा आहे इथं. आता काय करावं ते डोकंच चालत नाही आहे माझं.
गरम पाण्याचं लावा, आयुष्य येते गरम पाण्याचं, माहिती का?
सोलार लावायचं गरम पाण्याचं आणि किचन ट्रॉली करायची.
हम्म. मी 50 झाले तुझ्याकडं, 50 देते मी. रामाला काही द्यायला लावते काय तू दे.
दे 50 चल.
हा, 30,000 रुपये माईवाली अकाउंटला आहे.
ते नाही, एक्स्ट्रा 50ला 1 लाख रुपये लागणार आहे सगळे.
आणि मी मग मी काय कामाला जाते तुला देऊ? हात पसरतो बाप्पा.
मग तू म्हणती मग तू तू नको म्हणू ना, देते बाबा मी. हाय राम राम बोला बोला तुम्ही पण, मी पण बोलतो. घरी आले की बसू त्याला मधातून विचारू काय बाबा. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला जायचं आता पोरींला घेऊन.
आई पिवडीला बघणं गुन्हा झालं.
काय झालं बाळा तुला?
मी बघितलं, घेतलं नाही, आडलं मोठा.
रडू नको बाळा, तू डायपर
चल बाय कर बेटा.
बाय बाय
घाल.
चला फोटो काढायचे आपले फोटो.
बाय बाय.
हे काय गर्दी नसेल फोन करा, आम्ही आता येतो रिक्षा मागच ते.
बर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
चल, ते राहू दे, मोबाईल राहू दे.
चल इकडे ये, बाय बाय करा, बाय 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 करा.
मोबाईल मोबाईल.
येणं तेवढी गोदडी टाकून जाईल लवकर.
ए गुणाच्या बाळा काय ये, त्या मम्मी गेली.
द्या.
चिव चिव चिमणी दार उघड दार उघड, जा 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 आपल्या जाग्या वतनाच्या जाग्यावर जा.
अरे अरे अरे, कांद्यानं सुसू केली काय माहिती, पाय एकदा.
शिकेल शिकेल काय?
शी.
चला मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ संपला इथे.